आठशे ब्याण्णव कोटींच्या जलवाहिनीनंतरही पाच वर्षानंतर नियमित पाणी. सोलापूर पंचवीस वर्षापासून नियमित पाण्याच्या प्रतीक्षेतील सोलापूरकरांना दररोज पाणी मिळावे यासाठी सध्या आठशे ब्याण्णव कोटींचा खर्च करून सोलापूर ते उजनी समांतर जलवाहिनी टाकली जात आहे. मार्च अखेर जलवाहिनीचे काम पूर्ण होईल, तरी पण सोलापूरकरांना नियमित पाण्यासाठी तब्बल चार ते पाच वर्षांची वाट पाहावी लागणार आहे. जलशुद्धीकरण प्रकल्प शहरांतर्गत जलवाहिनी नवे जलकुंभ उभारल्याशिवाय नियमित पाणी पुरवठा शक्य नसल्याची माहिती महापालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. नवी मुंबई कळंबोली जंक्शनवर डबल डेकर इंटरचेंज उभारणार, सातशे पंचावन्न कोटींचे बजेट. सध्या शहरातील गावठाण भागाला चार तर हद्दवाढ भागाला एम बी आरवरील भाग पाच दिवसाआड पाणी पुरवठा होत असल्याचा दावा महापालिकेचा आहे. मागील पंचवीस ते अठ्ठावीस वर्षापासून या नागरिकांना नियमित पाणी पुरवठा होत नसल्याने एकदाच पाणी साठवून ठेवावे लागते. त्यामुळे शहरातील प्रत्येक घरासमोर पाणी भरलेले प्लास्टिक पिंप दिसतात. एकशे सत्तर एम एल डीची समांतर जलवाहिनी झाल्यावर तरी नियमित पाणी मिळेल या आशेवरील सोलापूरकरांची कामे पूर्ण झाल्यानंतरही निराशाच होणार आहे. पाकणी येथे वनविभागाच्या जागेत महापालिकेला जलशुद्धीकरण केंद्र उभारावे लागणार आहे. याशिवाय शहरांतर्गत जुनाट जलवाहिनी बदलावी लागणार असून काही भागात नवे जलकुंभ उभारावे लागणार आहेत. त्यासाठी केंद्र सरकारच्या अमृत दोन योजनेतून काही वर्षापूर्वी नऊशे ब्याण्णव कोटींचा प्रस्ताव पाठवण्यात आला. त्यात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून एम जे पी त्रुटी काढून तो प्रस्ताव महापालिकेला पाठवण्यात आला. त्या त्रुटींची पूर्तता करून पुन्हा तो प्रस्ताव सादर झाला असून त्याला अजूनही मंजुरी मिळालेली नाही. स्थानिक आमदारांच्या पाठपुराव्यातून तो लवकर मंजूर झाल्यास काही वर्षात नियमित पाणी पुरवठा होईल, अन्यथा पुढच्या निवडणुकीपर्यंत अशीच स्थिती राहील, असेही वरिष्ठ सूत्रांनी सांगितले.